मी व्यंकटेश पुजारी, सोला अध्यक्ष, Solapur डिस्ट्रिक्ट केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन. आमचे ऑल इंडिया औषध विक्रेता संघटनेचे अध्यक्ष केमिस्ट हृदय सम्राट श्री जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त, त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आम्ही देशव्यापी पंच्याहत्तर हजार रक्त संकलनाचा संकल्प केलेला आहे. त्या दृष्टीनं अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला आहे. Solapur जिल्ह्यात अडीच ते तीन हजार रक्तदान आम्ही करणार आहे आणि या करण्याच्या पाठीमागं नवीन रक्तदाते निर्माण करणे आणि देशाला रक्ताची पुरवठा कधी कमी पडू नये. आमच्या ऑल इंडिया स अध्यक्षांचा संकल्प आहे, देशात कुठली बी आणीबाणी येऊ दे, रक्त अ, अ, नैसर्गिक आपत्ती येऊ दे, आमची संघटना ही रक्तदानाच्या रूपाने सर्वतोपरी सगळ्या देशाला मदत करेल. त्याचबरोबर या रक्त स अ, दानामध्ये आम्हाला M S M R A, medical representative संघटना आणि आमचा सगळा स्टाफ आणि आमचा केमिस्ट परिवार उत्स्फूर्तपणे सहभागी झालेला आहे.
Solapur आत कसं रिस्पॉन्स आहे आणि आतापर्यंत किती रक्तदाते रक्तदान केलं?
Solapur आत अतिशय उत्कृष्ट रिस्पॉन्स मिळालेला आहे. आमचा अडीच तीन हजाराचा संकल्प आहे, त्याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सातशेपर्यंत पोहोचलेला आहे, सातशे आठशेपर्यंत मी पोहोचलेला आहे.
किती ब्लड बँक सहभागी आहे त्यात?
याच्यामध्ये टोटल सतरा ब्लड बँक सहभागी आहेत. पूर्ण जिल्ह्यामध्ये पस्तीस ठिकाणी शिबिरं आयोजित केलेले आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.